रामबाग मैदानावर जिल्हा परिषदेची इमारत उभारण्याच्या प्रस्तावाला नागरिकांनी दिलेला तीव्र विरोध अखेर यशस्वी ठरला आहे. आज रविवारी जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडलेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत आमदार किशोर जोरगेवार यांनी आक्रमक भूमिका घेत रामबाग मैदानाला जराही धक्का लावू नका असे जिल्हाधिकाऱ्यांसमोर स्पष्ट शब्दात सांगितले. त्यानंतर जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी सदर इमारतीसाठी पर्यायी जागेचा विचार केला जाईल असे मान्य केले आहे.
लोकोपयोगी कामासाठी किती सजग आहे आणि म्हणून दोन्ही बैठका असं म्हणता येणार नाही, बैठक एकच झाली. जे जिल्हाधिकारी कार्यालयाचं जे नियोजन भवन आपलं हे आहे 20 कलमी सभागृह, त्या ठिकाणी खेळाडूसह सर्व लोकप्रतिनिधीसह त्या भागातल्या असलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांसह आम्ही त्या ठिकाणी बैठक घेतली आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की त्या ठिकाणी बांधकाम होणार नाही, कारण की जिल्हा परिषदेला स्वतंत्र अशी जागा आहे. 8,000 स्क्वेअर मीटर, जवळपास 80,000 1 लाख फूट जागा त्यांच्याजवळ ऑलरेडी आहे आणि नव्या ठिकाणी ती करण्याची काही गरज नाही आहे. नव्यानं त्याचं ते काम थांबवलं जाणार आहे आणि पूर्ण काम थांबवून तो गड्डा बुजवून पूर्ववत मैदान करण्यात येईल आणि पुन्हा एकदा या जिल्हा परिषदेच्या इमारतीचा फेरविचार करत की इमारत कुठे करायची याचं त्या ठिकाणी चर्चा होईल.
भाऊ.